श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी येथे गुरुपौर्णिमा हर्ष उल्हासात साजरी. पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ मठात गुरुपौर्णिमा अर्थात व्यास पौर्णिमा हर्षोल्हासात साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी स्वामींच्या सगुण पादुकांवर अभिषेक, गुरुपाद्य पूजन, दत्तयाग तसेच दुपारी आरती, गुरुपौर्णिमा अन्नदान ग्रुपच्या वतीने महाप्रसाद व स्वरांजली हा दृष्टीबाधितांचा भावभक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी श्रीराम समर्थ महिला मंडळाची हरिपाठ सेवा तसेच रात्रीच्या आरतीनंतर तेजसबुवा महाडिक संचालित सप्तसूर एक स्वरांगिनी ही भजन सेवा, महाप्रसाद आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारच्या स्वरांजली या कार्यक्रमादरम्यान पळसदरी पंचक्रोशातील पहिली चार्टर्ड अकाउंटंट होण्याचा मान मिळवलेला कुमार सिद्धी संजय शिंदे, लेखणीच्या धारदार शास्त्राने नागरिकांचे प्रश्न तडीस नेणाऱ्या दैनिक महाराष्ट्राचे संपादक अभिजित दरेकर, साप्ताहिक रायगड वादळचे संपादक प्रभाकर गंगावणे, साप्ताहिक कर्जत वार्ताचे संपादक प्रशांत खराडे यांचा तसेच विक्रांत दरेकर, राजीव पोद्दार, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, ज्ञानेश्वर दुधे, रघुनाथ निडकर आदींच्या हस्ते शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. 2004 सालापासून गुरुपौर्णिमा अन्नदान मित्रपरिवाराच्या वतीने प्रतिवर्षी इथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यावेळी हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. दिवसभर संपन्न झालेल्या या कार्यक्रमात विक्रांत दरेकर, राजीव पोद्दार, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर, दिनेश अडावकर, ज्ञानेश्वर दुधे, रघुनाथ निगुडकर, दत्तात्रय दरेकर, महेंद्र निगुडकर, सदानंद लोखंडे, महेंद्र शिंदे, वसंत पालांडे, भानुकाका शिंदे, दिलीप पांडे, अजय सिंग गुरुम, देवेंद्र तांबे, वसंत महाडिक, कैलास देशमुख, कृष्णकांत दरेकर, वत्सला वांजळे, माधवी दरेकर, अशोक शितोळे, संजय मालगुंडकर, तानाजी ठोंबरे, मंगेश शिंदे तसेच मोठ्या संख्येने स्वामी भक्त उपस्थित होते.